नमस्कार, आज आपण बांगलादेशला भारतातील किती राज्यांच्या सीमा लागल्या आहेत आणि ती राज्य कोणती आहेत ते बघणार आहोत. तर एकूण पाच राज्यांच्या सीमा लागल्या आहेत. ते कसं लक्षात ठेवायचं की बांगलादेश या शब्दात पाच अक्षरं आहेत, पाच अक्षरांचा मिळून ते बनलेलं आहे आणि म्हणून पाच राज्यांच्या सीमा लागल्या आहे असं ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात ठेवायचं. जरी त्याच्यात जोडाक्षर असेल तरी आपण पाच कन्सिडर करायचे. त्याच्यानंतर राज्य कसे लक्षात ठेवायचे? बांगलादेशच्या खालच्या बाजूला, दक्षिण बाजूला तर बंगालचा उपसागर आहे. बांगलादेशाच्या पश्चिम बाजूला पूर्ण तुम्ही नीट मॅप बघा, मॅप बघितल्यावर तुमच्या ह्या गोष्टी सगळ्या लक्षात राहतील. बांगलादेशच्या पश्चिम बाजूला आहे आपला पश्चिम बंगाल, हां, उत्तर बाजूला आणि पश्चिम बाजूला पश्चिम बंगाल आहे. नंतर दक्षिण बाजूला बंगालचा उपसागर आहे. त्यानंतर पूर्व बाजूला किंवा ज्या बाजू उरतात तिथे तुम्ही आसामची पोझिशन नीट लक्षात घ्या. आसामची पोझिशन अशा पद्धतीने आहे, ठीक आहे. आसामची पोझिशन जेव्हा अशी आहे तेव्हा आसाम दोन वेळा टच होतो बांगलादेशला, हे नीट बघा. तर म्हणजे एक बांगलादेश झ पश्चिम बंगाल झालं, नंतर आसाम झालं. आसामची ही जी बाजू आहे इथे खाली मेघालय आहे असं म्हटलं तरी चालेल. आसामच्या पोटात मेघालय इथे असा छोटूसा लागलेला आहे, ठीक आहे. म्हणजे मेघालय एक राज्य झालं. आणि नंतर आसामचं हे जे दुसरं टोक आहे खाली, इथे त्रिपुरा आणि इकडून एक मिझोरम अटॅच आहे. अशा पद्धतीने आपण विदाऊट ट्रिक नीट मॅप बघून आणि मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने ही गोष्ट लक्षात राहते. पुन्हा एकदा सांगते की लक्षात कसं ठेवायचं की पाच राज्यांच्या सीमा आहेत, तर बांगलादेशमध्ये पाच शब्द आहेत, या पाच अक्षरं आहेत, त्यावरून लक्षात ठेवायचं बांगलादेशला पाच राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. बांगलादेशच्या दक्षिणेला आहे बंगालचा उपसागर, बांगलादेशच्या पश्चिम बाजूला आहे आपला पश्चिम बंगाल, उत्तर बाजूला पण आहे आपला पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर उर जी बाजू उरते तर मग आसाम नीट, आसामची पोझिशन नीट बघून घ्यायची. आसाम अशा पद्धतीने आहे, तुम्ही मॅप बघितला तर. मग आसामची ही जी वरची बाजू आहे तिथे इथून खालून मेघालय अटॅच आहे आणि नंतर आसामची इकडची जी बाजू आहे तिकडे त्रिपुरा आणि मिझोरम असे दोन राज्य आहेत. म्हणजे एकूण झाले पाच राज्य, पश्चिम बंगाल, मेघालय, आसाम, त्रिपुरा आणि मिझोरम. अशा पद्धतीने हे पाच राज्य आपल्या लक्षात राहतात. धन्यवाद.